हालचाली करत असतील तर आदिवासी, दलित जो वंचित घटक आहे त्यांच्यासाठी खूप मोठं नुकसान कर-, करायला निघालेले आहे हे भाजप सरकार. आणि आपल्याला त्यांना रोखण्यासाठीच महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहे आपले ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना प्रचंड मतांनी आपल्याला विजयी करून द्यायचं आहे. आणि एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो इथंच. धन्यवाद.
माजी मंत्री नसीम खान साहेब आपल्याला संबोधित करतील. सर.
हॅलो, कार्यकर्त्यांना विनंती आहे, दोन मिनिट थांबा. कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिलांची जागा फुल झालेली आहे. आता जेवढे म्हणून आपले मतदार येतील, बंधू भगिनी येतील, त्यांना ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी बसायला सांगा. एकाच ठिकाणी सगळे गर्दी करू नका आणि लवकर येऊ द्या. लवकर बसून घ्यायचं आहे, इकडे उभे राहू नका, खाली बसून घ्यायचं आहे सगळ्यांनी. सर सर आपल्या समोर आता नसीम खान साहेब माजी मंत्री हे आपल्या पुढे संबोधन करतील.
आजच्या या विशाल सभामध्ये उपस्थित या ज्यांना काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीने आपली सेवा करण्यासाठी लोकसभाची उमेदवारी दिलेली आहे असे ॲडव्होकेट पाडवीजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे उपाध्यक्ष आणि संघटक ज्येष्ठ नेते काँग्रेसचे नानाभाऊ गवंडेजी, महाराष्ट्र काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे चेअरमॅन आमदार वजाहत मिर्जाजी, आमच्या ताईसाहेब, जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे पक्षाचे सर्व पदाधिकारी, सीपीआय सीपीएमचे सर्व पदाधिकारी, आप पक्षाचे सर्व पदाधिकारी, इथे जमलेले लाखोच्या संख्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे सर्व बंधू आणि भगिनीनो, तरुण मित्रांनो आणि प्रेसचे सर्व मित्र, आज आपल्यामध्ये श्रीमती प्रियंका गांधीजी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आता थोडीच वेळामध्ये आपल्या समोर इथे येणार आहे.